पालघर जिल्ह्यामध्ये अपघातांची मालिका सुरूच आहे. दररोज आपल्याला अपघात घडताना दिसतायत. कधी कधी भीषण अपघात होतो, त्या अपघातामध्ये निष्पाप लोकांचा बळी जातो, तर कधी किरकोळ दुखापत होते. तर असाच अपघात आज सकाळी घडला आहे. पाली vikramagad मार्गावरील वागडूपाडा जवळील वळणाच्या ठिकाणी आज सकाळी मोटरसायकल आणि पिकअपमध्ये भीषण अपघात झाला. हा अपघात मोटरसायकल आणि पिकअप समोरासमोर आल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये 22 वर्षीय स्वप्नील विजय भंडारी राहणार थेरोंडा याचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातामध्ये 23 वर्षीय संदेश लहानू मागी राहणार सारशी हा गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी जव्हार येथील पतंगशहा कुटीर रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र रुग्णालयात नेल्यानंतर तपासणीच्या वेळी त्याचा मृत्यू झाला. पालीकडून विक्रमगडकडे जाणारी मोटरसायकल तर विक्रमगडकडून पालीकडे जाणारी पिकअप वागडूपाडा या वळणाच्या जवळ आल्याने समोरासमोर जोरदार ठोकरून हा अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर झाला होता. त्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकलचे मोठे नुकसान झाले आहे, असे तेथील ग्रामस्थांनी सांगितले.